काही दिवसांपूर्वी नेवासा शहराच्या मध्यवर्ती असलेल्या नगरपंचायत चौकातील 10-12 दुकानांना रात्री अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली होती. या घटनेत दुकान मालकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आमदार शंकरराव गडाख यांच्याकडून तूर्तास मदत म्हणून या सगळ्या दुकानदारांना प्रत्येकी 10,000 रुपये देण्यात आले. या दुकानदारांना पुन्हा नव्याने उभे राहता यावे यासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांना मदतीसाठी आवाहन केले होते. या आवाहनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळाला व 5,34,000 रुपये जमा झाले. आज दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी ही जमा झालेली रक्कम या घटनेतील त्रस्त दुकानदारांना देण्यात आली. मोहिनीराज यात्रा उत्सव कमिटी यांच्याकडून 2.5 लाख तर सामाजिक कार्यकर्ते संजय सुखदान यांच्याकडून 50,000 रुपये, मार्केट कमिटी अध्यक्ष नंदकुमार पाटील यांच्याकडून 21,000 रुपये व त्यांच्यासह शेकडो नागरिकांनी सरळ हाताने मदत केली आहे. यामध्ये Shivshakti ice cream parlour, Prabhat hair dresses, star cake shop, lucky men's parlour, Lakshmi Alankar, national Singar, Akash shoes corner, Pratap Pushpalay, Asha general store, Namrata men's parlour, Dnyaneshwar trading company यांना प्रत्येकी 42,000 रुपये देण्यात आले आहेत. तर दिलीप चांदणे व भोसले, सुधीर शेंडे, सुनील बोरुडे यांना प्रत्येकी 10,000 रुपये देण्यात आले आहेत. यावेळी नगरसेवक अल्ताफभाई पठाण यांनी मुस्लिम समाज देखील याच पद्धतीने मदतीसाठी रक्कम जमा करत असल्याचे सांगितले व ती रक्कम येत्या 2-3 दिवसात घटनेतील सर्व दुकानदारांना कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता देण्यात येईल असे आश्वासन देखील दिले आहे. तसेच संजय सुखदान यांनी सर्व देणगीदारांचे आभार व्यक्त केले व यापुढे देखील वाईट प्रसंगी आपल्या शहरातील बांधवांच्या पाठीमागे अशाच पद्धतीने उभे राहावे हे आवाहन देखील केले आहे.
साधारणतः एक 10 दिवसापूर्वी आपल्या नेवाशात एक वाईट घटना घडली. आपल्या नेवासा नगरपंचायत चौकातले साधारणतः 12 ते 14 दुकानं ही आगीमध्ये एकदम पूर्णतः भस्मसात झाली आणि त्या आगीचं स्वरूप इतकं भयानक होतं की त्याच्यात म्हणजे काहीही वाचू शकलं नाही. आणि ती परिस्थिती बघता ही जी लोक आहेत ही सगळे रोजचे हातावरचे, म्हणजे आज विकल तरच घरी काहीतरी होईल अशी या लोकांची परिस्थिती होती. आणि नेवाशाचं आमचं दुर्दैव आहे की वारंवार अशा काहीतरी घटना घडतात. कधी अतिक्रमणाचं असेल, कधी वैयक्तिक वाद असतील, समाजातले वाद असतील, यामध्ये या व्यापाऱ्यांचं असं आर्थिक नुकसान होत आलेलं आहे. परंतु आजची ही जी घटना घडलेली होती याच्यातून हे परत उठतील की नाही याची साशंकता होती. म्हणून आम्ही आपल्या सगळे सर्व नेवासकरांच्या वतीने 10 दिवसापूर्वी एक आव्हान केलं होतं आणि त्या मदतीचा आपल्या परीने रुपयापासून तर हजारापर्यंत काय आपल्याला मदत करता येईल ते आपण मदत करावी. या अनुषंगाने प्रथमतः मी माझ्या वतीनं 50,000 रुपयाचं योगदान म्हणून ते वर्गणी मदतीसाठी जाहीर केले आणि तदनंतर समाजातील, शहरातील आणि शहराच्या नेवासा शहर आणि शहराच्या बाहेरील सुद्धा म्हणजे चिचबंचे अरुण भाऊ जाधव असतील, इकडं बेलपिंपळगावचे साठे असतील, नेवासा फाटेवरचे बाळासाहेब केदारे असेल, शिंगवे तुकाईचे सतीश भाऊ थोरात असतील, अशा नेवासा बुद्रुकचे अशा लोकांनी भरभरून त्याच्यात योगदान दिलं. आणि साधारणतः सगळ्यात महत्त्वाचं योगदान जे आहे ते मोहनराज यात्रा कमिटीला मी विनम्रपूर्वक आवाहन केलेलं होतं का आपला जो निधी आहे त्यातील काहीतरी योगदान आपण त्यांना दिलं पाहिजे, म्हणून मोहनराज यात्रा कमिटीने सगळ्यात भरभरून जी मदत दिली ती 2,50,000 रुपयाची यात्रा कमिटीतून ती वर्गणी आपल्याला याच्यासाठी आलेली आहे. त्यानंतर माजी मंत्री आमदार शंकररावजी गडाख साहेब यांच्याकडून प्रत्येक दुकानदाराला 10-10 हजार रुपये म्हणजे साधारणतः 1,20,000 रुपये इतकी मदत आलेली आहे. त्यानंतर नंदू पाटील असतील यांच्याकडून 21,000 रुपये, अमरनाथ ग्रुप 21,000 11,000 रुपये, मग डॉक्टर करवंदे असतील, साई डेव्हलपर असतील यांच्याकडून 5-5 हजारापासून 3 हजारापासून 2 हजारापासून सगळ्यांची नावं घेणं इथे शक्य नाही, परंतु सगळ्यांनी 500 रुपये, काहींनी 100 रुपये, लहान मुलांनी 100 रुपयापासून सुद्धा मदत केली. तदनंतर बेल पांढरीची भालगावची एक शाळा आहे जिल्हा परिषदची, ते दिंडीला आलेली लहान मुलं होते, त्यांनी सुद्धा त्याला 500 रुपयाची मदत केली. एकूण सगळ्या नेवासकरांनी, आजूबाजूच्या परिसरातील गावकऱ्यातील लोकांनी हे मदत केल्यामुळं आमचं नेवासकर हे जिंकलेलं आहे. आपण प्रत्येक पैशाचा हिशोब इथं दिलेला आहे. म्हणजे ज्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे ते मदतीचा बोर्ड आपण इथं लावलेला आहे. हे बोर्ड लावण्याचा उद्देश की आम्हाला मोठेपणा द्यावा किंवा आमची नावं हे फुगीरपणासाठी नाही, पण येणाऱ्या काळात मध्ये कोणत्याही सुखदुःखामध्ये आपण सगळे हिरडीने भाग घ्यावा आणि कमीत कमी ही उमेद राहते आपण केलेल्या मदतीचं काहीतरी भाग म्हणून आपलं निदान इथं नाव लागलं जातं.
सुमारे 8-10 दिवसापूर्वी नेवाशीमध्ये माझी झाले, तसेच 10-12 जणांची दुकान जळाली होती. त्यामध्ये काय कोणाचे इतके नुकसान झाले का काहीच राहिले नाही. त्या नुकसानीमध्ये सगळ्याचे आगीमध्ये सगळं जळून गेले. त्यामुळे पूर्ण नेवाशीमध्ये भरपूर संकट आले होते दुकानदारावर. त्याच्यासाठी आपले संजू सुद्धा यांनी पहिल्यांदा आपल्याला सगळ्याची मदत व्हावी सगळ्यांकडून, त्यासाठी 50,000 रुपये जाहीर केले. तसंच आपल्या नेवाशामधील सगळ्याच बांधवांनी व नेवासच्या प्रतीने जसे जसे होईल तसे तसे आपले जे योगदान लाभले त्यासाठी मी आमच्या सगळ्या नेवाशातील व्यापाऱ्याचे दुकानात ज्याचे जळाले त्यांच्याकडून व सगळ्या व्यापाऱ्याकडून सगळ्यांचे नेवासकराचे व संजीव भाऊ झाले, तसेच मोहनराव यात्रा कमिटी झाली, तसेच Newaskar झाले, सगळे बांधव नेवाशातील व सगळे व्यापाऱ्यांचे व सगळ्या ग्रामस्थांचे आभार मानतो माझ्यातर्फे व सगळ्या व्यापाऱ्यातर्फे. धन्यवाद.